नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्याजणी कशा आहात? सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे पालेभाज्या आणलेल्या होत्या, कोथिंबीर, मेथी वगैरे अशा. तर म्हटलं सर्वात अगोदर भाज्या स्वच्छ करून घेते, कारण निवडून वगैरे ठेवून घेते भाज्या, कारण रात्रभर जर तशाच भाज्या फ्रीजमध्ये ठेवून दिली तर मग ती भाजी खराब होते आणि वाया जाते. मग म्हटलं सर्वात अगोदर भाजी निवडण्याचं काम करून घेऊ. तर इथे मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. अशा प्रकारे जर आपण भाजी निवडून घेतली ना स्वच्छ करून आणि डब्यामध्ये ना कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये ही निवडलेली भाजी अशी व्यवस्थित झाकून आणि डब्बा लावून जर ठेवलं ना फ्रीजमध्ये तर भाजी बिलकुल खराब होत नाही. 4-5 दिवस भाजी बिलकुल खराब पण होत नाही आणि पिवळी पण होत नाही आणि छान टिकतात, भाजी वाया पण जात नाही आपली. तर नेहमी अशी भाजी मी निवडूनच ठेवते. त्याच पद्धतीने मग कोथिंबीर पण निवडून घेतली. कोथिंबीर मी नेहमी अशी निवडून ठेवली की मग ती मला 8 ते 10 दिवस अजिबात खराब होत नाही आणि वाया पण जात नाही. तर कॉटनच्या कपड्यामध्येच मी नेहमी कोथिंबीर अशी गुंडाळून आणि डब्यामध्ये बंद करूनच ठेवते. 8 दिवस ही कोथिंबीर अशीच्या अशी फ्रेश राहते आणि वाया पण जात नाही मग. तर अशा प्रकारे डब्यांमध्ये भरून ठेवून देते. हे ना हे अद्रक आहे, त्याला मी साल काढून घेतलेलं होतं आणि आपल्या वेफर्सच्या किसणीने बारीक करून घेतलेलं होतं आणि वाळवून घेतलेलं आहे. जेव्हा अद्रक महाग होतं ना तेव्हा मग आपल्याला हा एक तुकडा टाकला ना चहामध्ये तरी पण चालतं, मग बाहेरून आणायची गरज पडत नाही अद्रक महाग असलं की. हा आवडा, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ हे दोघं ना अशा प्रकारे आवडा कट करून आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून रात्रभर मुरत ठेवलं ना आणि असं सुकून घ्यायचं त्याला, मस्त आपली आवडा सुपारीसारखं तयार होऊन जातं. आणि एका अद्रकमध्ये पण मी काळं मीठ आणि साधं मीठ टाकलेलं आहे, जे भुरसट दिसतंय ते, आणि एक आपलं साधंच आहे. अशा प्रकारे स्टोरेज करून ठेवलं ना प्रवासात जाताना पण आपल्याला छान होतं, मदत भेटते, बाहेरून आणायची गरज पडत नाही. त्यानंतर कपडे इस्त्री करायचे होते. आपण घरात सगळ्यांची कपडे इस्त्री करतो, मुलांची, मिस्टरांची, पण आपली स्वतःची मात्र राहून जातात. तर असं न करता आठवड्यातून एकदा आपले पण कपडे इस्त्री करून घेतले तर आपल्याला कुठे जायचं असलं तर ऐन टायमिंगला आपली पण फजिती होत नाही व आपण पण नेहमी प्रेझेंटेबल राहतो. तर इथे आता मी राजमा बनवायला घेतलेला आहे. त्यासाठी कच्चा कांदाच घेतलेला आहे मी. तर 2-3 कांदे कापून घेतले आहेत. लसूण आणि अद्रक घालून आहे ना पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आता राजमा स्वच्छ धुवून घेतला आणि कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. जिरे मोहऱ्याची फोडणी दिली आणि गॅस बंद केला आणि त्यामध्ये मग लाल तिखट घातलं आहे. गॅस बंद केल्यानंतर, कारण गॅस चालू राहिला तर लाल तिखट आपलं जळून जाईल म्हणून गॅस बंद केला आणि हळद घालून त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली अद्रक, लसूण आणि कांद्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर मग गॅस चालू केला. आता हे व्यवस्थित आपण परतवून घेऊ. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच त्याच भांड्यात टोमॅटोची पेस्ट करून घेतली, ती याच्यात मिक्स करून घेणार आहे. आणि किचन किंग मसाला घातला एव्हरेस्टचा आणि व्यवस्थित परतवून घेतलं परत. नंतर मग याच्यात थोडंसं पाणी घालून आहे ना झाकण ठेवून आपण याला तेल सुटेपर्यंत थोडंसं शिजवून घेऊ 2-3 मिनटं. 2-3 मिनटानंतर छान तेल सुटलं मसाल्याला. आता राजमा याच्यात घालून घेऊ. पाणी घालते मी याच्यात आणि परत मिक्स करून घेतलं. ही भाजी आहे ना आपल्याला भातासोबत खायची आहे म्हणून थोडी पातळच केली आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि कसुरी मेथी व्यवस्थित हाताने मस्त क्रश करून घालून घ्यायची.
कुकरमध्ये आपण याला 5 ते 6 शिट्ट्या घेऊन घेऊ. राजमाला शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून पाणी थोडं जास्त घातलेलं आहे. आणि तेलामध्ये जर आपण अशा प्रकारे लाल तिखट घातलं आणि मग गॅस बंद करून घेतला तर भाजीला ना रंग छान येतो. नाहीतर आपण कच्चा मसाला असला ना मग ती भाजीला वरून जर लाल तिखट घातलं तर ती आपली भाजी ना भुरसट भुरसट दिसते, असा छान रंग भाजीला येत नाही. म्हणून मी तेलातच लाल तिखट घालते आणि गॅस बंद करते. गॅस जर ऑन असला तर मात्र लाल तिखट भाजलं तर मग भाजी आपली कडवट लागते. तर मस्त भाजी तयार झालेली आहे, छान तरी पण आलेली आहे. आता इकडे त्याच कुकरमध्ये मी इथे भाजी दुसऱ्या भांड्यात काढून भात लावणार आहे. 2 वाट्या तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं होतं उकडायला. आता धुतलेला तांदूळ याच्यात मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालू आणि वरून ना 1 चमचा थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्यामुळे कनी भात मस्त पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत मोकळा होतो, म्हणून तूप घातलंय. नंतर कुकरचं झाकण लावून भात शिजवून घेऊ. हे जे राजमा आणि भात आहे ना, हा पदार्थ आपल्याला आहे ना वैष्णोदेवीला आहे ना, जेव्हा आपण वरती जातो ना वैष्णोदेवी चढून तेव्हा वरती भेटतो, खूप छान लागतो. तिथं जर तुम्ही वैष्णोदेवीला गेले ना तर एकदा नक्की ही डिश खाऊन बघा, मस्त लागते. मी पहिल्यांदा तिथंच खाल्ला होता राजमा आणि चावल म्हणतात त्यांना तिकडे. तर आता भात पण तयार झालेला आहे आपला, आता वाढून घेते. तर तिथे आपल्याला अशा प्रकारे भात आणि राजमा आपल्याला भेटतो. तीच डिश मी आज इथे बनवलेली होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या असेच रोज नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.